सात तारखेला सकाळी आम्ही एक बैठक घेतली, दुपारी आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर मी रस्त्याच्या पलीकडे जाऊन सगळ्या पत्रकार बांधवांशी भगिनींशी बोलत होतो. वीस बावीस मिनिट मी माझे त्याच्यामध्ये गेले. मी आंदोलन बंद करून गेलो होतो. असं असताना एक पाच सहा युवक आणि युवती तरुण वयाचे, पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस वयाचे, त्यांनी या ठिकाणी आमच्या या पार्टी कार्यालयाच्या उद्घाटनाची दादांच्या नावाची असणारी पाटी रागाच्या संतापाच्या भरात तोडली, दादांच्या विरोधात चुकीच्या घोषणा दिल्या. मी बावीस पंचवीस मिनिटं तरी इथून तिथून इथं आल्यानंतर माझ्या प्रकार लक्षात आला. मी त्या संदर्भात तो थांबवला, त्यांना ओरडलो. त्याच्यानंतर त्यांनी माझी माफी मागितली, गेले. संध्याकाळी त्यांनी पुन्हा माझी माफी दिलगिरी व्यक्त केली. मी माध्यमांच्या समोर संध्याकाळी येऊन सांगितलं की झालेला प्रकार चुकीचा आहे. मी सुद्धा अजितदादांच्या हाताखाली चोवीस वर्ष कामकाज केले. दादांच्या विरोधात घोषणा दिलेली किंवा दादांचं चुकीच्या पद्धतीने नाव घेतलेलं मला सुद्धा आवडणार नाही. आमचा पक्ष जरी वेगळा असला, विचार जरी वेगळा असले तरी आमची काही एकमेकाशी दुश्मनी नाही. पण घडलेल्या प्रकारावर आता पडदा टाकावा अशा प्रकारची विनंती मी सगळ्यांना केली. तसं असताना दुसऱ्या दिवशी अजितदादा पवारांच्या पक्षाच्या काही युवती मला इथून कार्यालयातून भेटल्या. त्या पोलीस चौकीत कंप्लेंट दाखल करून आल्या होत्या या मुलांच्या विरोधात. त्याच्यानंतर त्यांनी फेसबुक पोस्ट सुद्धा केली, काळं फासण्याची धमकी, अमुक तमुक. काहींनी फेसबुक लाईव्ह घेऊन या मुलांनी जाळून घ्यावं अशा प्रकारच्या फेसबुक लाईव्ह काही मंडळींनी केले पलीकडच्या पक्षातल्या. आणि ते झाल्यानंतर ते माझ्याकडे आले, मी त्यांना समजवलं. ते म्हणले नाही नाही, त्यांनी आमची इथं तिथे येऊन माफी मागावी, अन्यथा आम्ही घरात घुसून मारू. त्या युवतीशी मी स्वतः बोललो की तुम्ही माझ्या मुलीच्या बहिणीच्या वयाच्या आहेत, ही मुलं तुझ्या वयाची आहेत मुली, तर बाबा हे घडलेला प्रकार सोडून टाका. पण दुर्दैवाने त्यांच्या काही लक्षात आलं नाही. मागचे दोन दिवस हा प्रकार सातत्याने चालू आहे. काल रात्री साडेबाराला कोणीतरी मला भेटायला आलं, त्यांनी सांगितलं की दादा माझी विनंती आहे, तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्या नेतृत्वाखाली पोरं काम करतात, पण या मुलांच्या जीवाला धोका आहे, त्यांना उद्या कुठं बाहेर पडू नका म्हणून सांगा. मी रात्री साडेबाराला लखन वाघमारेला कॉल केला. त्यांना म्हटलं बाळा तुम्ही पाचही मुलं ही वंचित घटकातून मागासवर्गीय समाजातून येतात, तुमच्यावर तुमचं कुटुंब अवलंबून आहे, समोरचा गट हा रागात आहे, आपण त्यांना विनंती करून समजून सुद्धा ऐकण्याच्या भानगडीत नाही, त्याच्यामुळे तुम्ही आज कुठेतरी थांबा. आता आम्ही परवा सीपीची वेळ होतो, सीपींना निवेदन देणार आहोत. आज मी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून दादांना फक्त एवढंच आवाहन करणार की दादा, आम्ही ज्या अजितदादांच्या हाताखाली कामकाज केलंय त्यांना दादा दादागिरी गुंडगिरी कधी पसंत नव्हती. ज्या पद्धतीने pune शहरामध्ये त्यांच्या पक्षाचं कामकाज आता अशा खुनशीपणाने चालू आहे ते तुम्हाला मान्य आहे का, एवढंच त्यांना आवाहन करणार आहे. माझी त्या गटाला सुद्धा विनंती आहे की दादांना ह्या गोष्टी आवडत नाहीत असं मी आजपर्यंत जाणतो, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा आता तुमच्या मुलांची वयाची मुलं आहेत तो विषय सोडून टाका. घडल्या मी त्या ठिकाणी त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, मी सुद्धा सांगितलंय प्रशांत जगताप इथून काळजी घेईल इथून पुढे या पक्षातून दादाच्या विरोधात चुकीच्या घोषणा, शिवीगाळ किंवा अशा प्रकारचं करणार नाही. आणि मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, गेल्या दीड वर्षापूर्वी ज्या दादांच्या बाबतीत धर्मवीरचं प्रकरण घडलं होतं, तसं या भाजपनी या दा pune शहरात दादांची दादांच्या पुतळ्याची गाढवावरून धिंड काढली होती, दादांची नका त्या ठिकाणी तिरडी बांधली होती, दादांच्या विरोधात घाणेरड्या घोषणा दिल्या होत्या. त्यावेळेस मात्र कोणी आलं नाही आणि आज मात्र तुम्हाला बोलता येतो. मी पुन्हा एकदा सांगतो, घडलेला प्रकार चुकीचा आहे, मी त्याचं समर्थन कालही केलं नव्हतं, आजही नाही, उद्याही नाही. पण हे असं असताना ही मुलं मागासवर्गीय समाजातून येतात म्हणून त्यांच्या जीवाला धोका करणं किंवा त्यांच्या जीवावर बेतणं हे माझ्यासारख्याच्या दृष्टीने निश्चित अडचणीचं आहे किंवा माझ्यासाठी सुद्धा हे लाजिरवाणं आहे. समोरच्यानी विचार करावा, अन्यथा यांना मारहाण झाली तर आम्ही काय मारामारी करत नाही बसणार. पण हे प्रकरण आम्ही pune शहरात राज्यभर नेऊ. ही मुलं फक्त पवार साहेबांच्यावर राहिली, मागासवर्गीय आहेत म्हणून यांना टार्गेट केलं जातं, हे आम्ही राज्यभर नक्की पोहोचू.